लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
होतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई, माता रमाई, माता भीमाई, महाराष्ट्रातील सर्व थोर महापुरुषांना या ठिकाणी वंदन करतो. आज या ठिकाणी जेतवन बुद्ध विहाराच्या तथागत भगवान गौतम बुद्ध शाक्यमुनी बोधिसत्व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रतिष्ठापना सोहळा या जेतवन बुद्ध विहारामध्ये येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. या निमित्तानं या बुद्धविहाराला चार ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव साली या बुद्धविहाराची आपण या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवली, त्याची स्थापना केली. त्यानंतर जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे गेल्या पंचवीस सव्वीस वर्षामध्ये आपण हे बुद्धविहार पूर्ण केलं. या ठिकाणी ओसाड रान होतं, त्याच्यात आपण त्याचं नंदनवन फुलवलं आणि तदनंतर एक भव्य असं बुद्धविहार या ठिकाणी आपण स्थापन केलेलं आहे. या बुद्धविहारामध्ये सर्व समाजाच्या प्रत्येक घटकाचा सहभाग आहे, त्यांचं प्रत्येकाचं योगदान आहे, मोल आहे. आणि या विहाराला एक रूपक म्हणून एक बुद्ध मूर्तीची आवश्यकता होती. ही बुद्ध मूर्ती आम्हाला आमचे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश प्रमुख व नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या आवडत्या लाडक्या नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे, आमचे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे राज्य सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, त्याचप्रमाणे सातपूर प्रभाग समितीच्या माजी सभापती नगरसेविका सौ श्रीमती उषाताई अशोक शेळके, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ अशोक शेळके यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने या शेळके आणि लोंढे कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशी बुद्धमूर्ती त्यांनी आम्हाला या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. त्यांनी ती मूर्ती आमच्यासाठी जेतवन बुद्धविहारासाठी त्यांच्या भरीव योगदानातून त्यांनी आम्हाला ही मूर्ती दिली आहे. या मूर्तीचा उद्घाटन समारंभ म्हणजेच प्रतिष्ठापना व लोकार्पण हा लोकप्रिय नेते प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या हस्ते बावीस जानेवारी रोजी जेतवन बुद्धविहारामध्ये सायंकाळी चार ते दहा या कालावधीमध्ये होणार आहे. या वेळेला या बुद्धविहारामध्ये महाराष्ट्राच्या गानकोकिळा कडूबाई खरात यांचा गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. भीमगीत बुद्धगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला विनंती आहे माझी सगळ्यांना का थोर आबाल वृद्ध बालक बालिका धम्म उपासक उपासिका या सर्वांनी या कार्यक्रमाला लाभ घ्यावा व कार्यक्रमाला हजेरी लावावी. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून योगदानातून हे सर्व शक्य झालेले आहे. आणि उषाताई शेळके असतील, धीरज भाऊ शेळके असतील, प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे यांना यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या सगळ्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या. बुद्धविहाराला मूर्ती मिळवून दिली, भरीव आर्थिक मदत मिळवून दिली आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर आमच्या सगळ्या समाज बांधव जेतवन बुद्धविहार तसे धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्धविहाराच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो की सातपूर विभागामधील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर असतील, प्रमुख पाहुणे असतील, कार्यकर्ते असतील, काही धार्मिक संस्थांच्या मंडळी असतील, भक्तगण असतील, ज्येष्ठ नागरिक संघ असतील, काही वृत्तपत्रक लेखक संघाचे माणसं असतील, सगळ्यांना विनंती करतो का हा आपलाच कार्यक्रम समजून आपण सगळ्यांनी बावीस जानेवारी रोजी या ठिकाणी उपस्थित राहावं. चार ते दहा हा कार्यक्रमाचा वेळ आहे, तरी चार ते सहा या वेळामध्ये सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी भोजनदान देखील ठेवलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सगळे समाज बांधव आर्थिक दान स्वरूपात मदत देखील करत आहेत. मी त्या सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. त्यांच्या ऋणातून आम्ही वेग मुक्त होणार नाही, परंतु अशीच माया, असं प्रेम सगळ्यांनी आमच्यावर ठेवलं त्याबद्दल सगळ्या समाज बांधवांचं, सर्व घटकांचं मी खूप खूप आभारी आहे. आणि पत्रकार बंधूंनी या ठिकाणी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला, आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी भेट दिली, त्यांचा देखील मी खूप खूप आभारी आहे.
ही जी बुद्धांची मूर्ती आपण आता अ, स्थापना करणार आहे, ही मूर्ती नेमकी बनवली कुठे आहे? अ,
ही मूर्ती महाराष्ट्राचे ख्यातनाम प्रसिद्ध शिल्पकार विजयजी बुराडे सर यांनी ही मूर्ती जवळजवळ एक ते दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जेल रोड येथील त्यांच्या कारखान्यामध्ये साकार केली आहे. त्यांच्या स्टुडिओमध्ये मूर्ती बघत अस बनवत असताना आम्ही वेळोवेळी भेट दिली आणि त्यांचा बुद्धांच्या जीवनावर भरपूर अभ्यास असल्याने त्यांनी मूर्तीमध्ये बत्तीस लक्षणे आणि चौऱ्याऐंशी अनुलक्षणे बुद्धांच्या त्याच्यात त्यांनी त्यांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे बुद्ध मूर्ती अतिशय ओजस्वी आणि प्रकाशमान झालेली आहे. आणि आपली जी त्रिरश्मी लेणी आहे बुद्ध बुद्ध स्मारकातली, ती लेणी ज्यांनी, त्या लेणीतली मूर्ती ज्यांनी साकारली आहे त्यांनीच ही बुद्ध मूर्ती विजय बुराडे महाराष्ट्रातले प्रसिद्ध शिल्पकार यांनी ही घडवली आहे.
ओके.